नरेंद्र मोदी हे देशाचे प्रधानमंत्री होते आता नाहीत आता फार तर ते निवडणुकीची घोषणा झाल्यावर निवडणुकीची जेव्हा घोषणा होते राज्यात किंवा देशात तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री फार तर कार्यवाहक मुख्यमंत्री असतात आणि देशाचे प्रधानमंत्री हे कार्यवाहक प्रधानमंत्री असतात त्याच्यामुळे त्यांना सरकारी यंत्रणेचा वापर करून प्रचाराला जाता येत नाही आणि जर ते तसे गेले सरकारी विमानं फौजवाटा घेऊन तर निवडणूक आयोगानं त्या संदर्भातल्या खर्चाचं बिल त्यांना पाठवायला हवं आणि देशाचे प्रधानमंत्री हे कार्यवाहक प्रधानमंत्री आहेत त्याच्यामुळे त्यांना सरकारी यंत्रणेचा वापर करून प्रचाराला जाता येत नाही आणि जर ते तसे गेले सरकारी विमान फौज घेऊन तर निवडणूक आयोगानं त्या संदर्भातल्या खर्चाचं बिल त्यांना पाठवायला हवं आणि त्या पक्षाच्या खात्यातून त्या पक्षाकडून ते पैसे वसूल केले पाहिजे नरेंद्र मोदी गेल्या काही दिवसापासून निवडणुका जाहीर झाल्यापासून सरकारी यंत्रणा सरकारी विमान सरकारी हेलिकॉप्टर घेऊन फिरतायत घोषणा करतायत त्यांचा एक एक दौरा हा पंचवीस पंचवीस कोटीचा असतो यंत्रणा आणि सगळी त्यांचे सरकारी लवाजमा पाहायला हातात काय आचारसंहिता फक्त विरोधी पक्षासाठी काँग्रेससाठी शिवसेनेसाठी राष्ट्रवादी काँग्रेससाठी आहे नोटिसा फक्त आम्हालाच येणार प्रधानमंत्री ज्या पद्धतीनं सरकारी यंत्रणेचा गैरवापर करतायत आणि प्रचाराला उतरले सरकारी यंत्रणा घेऊन हा भ्रष्टाचार नाही मोदी हे आता कार्यवाहक प्रधानमंत्री आहेत त्यांना अशा प्रकारे कोणत्याही घोषणा करण्याचा अधिकार नाही त्यांना सरकारी यंत्रणा वापरण्याचा अधिकार नाही हा सगळ्यात मोठा करप्शन भ्रष्टाचार आहे